हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप खूप आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगते, माझं जे आहे ना तर सकाळचा स्वयंपाक वगैरे जे आहे तो पूर्ण आवरलेला आहे आणि आता राहिलेला आहे. आणि बाळाला पण स्कूलमधून जे आहे ते मी सोडून आलेली आहे आणि आता वाजलेले आहे एक. आणि माझं देवपूजा वगैरे पूर्ण झालेली आहे बघा आणि राहिलेला आहे गॅस वगैरे पुसून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला गॅस जे आहे आज आणखीन हे झालेलं नाही बरं का, साफसफाई राहिलेली आहे. तर म्हणलं चला काय होतं सकाळचं टायमिंग जे आहे ते पिल्ल्याला खूप लवकर हे होऊन जातं, म्हणजे ना दार उघडत आहे बरं का, म्हणजे थोडंसंच का होईना पण बाहेरच्या हवानं आता गरमी व्हायला लागलेली आहे. बाळाला सोडून आले आणि त्यानंतर तुम्हाला सांगते बाळ बी काय करते माहिती आहे का, जसं जसं ते स्कूलचं टायमिंग होईना तसं तसं तिच्या इथं अजिबात आवरत नाही. आणि त्यामध्ये जे आहे ना मी खूप ह्याच्यामध्ये येऊन जाते. काय करणार, ती ना आता केस विचारू देते ना आता काय करू देते, अजिबात नाही. असे असं चला, बारीक आहे म्हणून म्हणून छोटे आहे म्हणून म्हणून सगळं तिचे लाड जे आहे ते पुरवू पुरवून मी जे आहे ते खरंच वैतागलेले आहे. असं चला. आणि तुम्हाला माहिती आहे का मेन प्रॉब्लेम म्हणजे ती जर का गेली ना मला सध्या करमत नाही. घरी असल्याच्या नंतर तर मी असं म्हणते ती अशी करते ती तशी करते, पण मला पण तिच्याशिवाय जे आहे ना अजिबात करमत नाही. आणि इकडे जे कपडे जे आहेत ना तर त्यांचे शर्ट जे आहेत ते इस्त्रीला द्यायचे आहेत. तर आणि म्हणून जे आहेत असे टाकलेले आहेत. आता त्यांचे काय होतं माहिती आहे का, काय करतात कपडे काढून ठेवतात आणि कपाट नसल्यामुळे जे आहे ना सगळे कपडे इथं ठेव तिथं ठेव, त्यामध्ये जे आहे ना इस्त्री करून आणलेले असले तरी बी ते कपड्याचं जे आहे ना तर व्यवस्थित राहत नाहीत. तर असं होतं. तर मग त्यांनी सकाळी सांगितलेलं आहे की त्यांना काहीतरी कार्यक्रम आहे त्यासाठी जायचं आहे, तर माझे कपडे इस्त्रीला देऊन घे, मी येताना घेऊन येईल असं आहे. असं तर सकाळी बघा बाळाला स्कूलमध्ये घेऊन जातानाच म्हणलं होतं की मी हे कपडे मी घेऊन जाईन, पण मला ना ध्यानच राहिलं नाही जाईल. कारण काय होतं तिच्या नादामध्ये खूप काही गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या गोंधळून जातात असं आहे. आणि तिला खाऊ घालायचं असतं, तिचे केस विचरायचे असतात, तिचं टिफिन भरणं खूप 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 तिचं अवघड आहे. असं आहे. असं चला तर चाललं आहे आता. आणि तिला सोडून आल्यास मी कुठेतरी थोडीशी निवांत होते, पण काय होतं माहिती आहे का, घरात बी कोण नसलं ना अजिबात करमत नाही. काय म्हणतो आपण की काही ना काहीतरी काम पाहिजे माणसाला, तसं आहे. तर आणि एक पाठ जे आहे ते मला करायचा आहे देवाचा, पण करूया, काय करणार सांगा. असं चाललेलं आहे. जेवण वगैरे पूर्णच राहिलेलं आहे बरं का. आज केस धुतले तर आणि तेल वगैरे काही लावलं नाही, स्ट्रेट करायचे राहिले आहेत, कारण की खूप असे ना सिल्के सिल्के दिसत नाही ते पहा, असे कुरळे कुरळे दिसत ना आतमधून, तर त्याला स्ट्रेट करायचे आहेत. असं करल थोड्या वेळानं, कारण की आपण खुले केस बघा ठेवतो ना, तुम्हाला सांगते ते करळल्यापेक्षा सध्या पण आहे ना तुम्हाला असे लांब आवडतात असं आहे. आणि ते मी जे आहे ते घरीच करत असते मशीन असं आहे. आणि आपल्याला जसं आवडतं ना तसं नक्कीच राहायला पाहिजे, कारण की आपण म्हणतो ना की लक्ष्मी बाहेरून नाही तर स्वतः आपणच स्वतःला लक्ष्मी मानतो, तसं आहे. असं चला तर चाललेलं आहे. आता तुम्हाला माहिती कन्फ्युजन असतं मला, आता तिला सोडून आले की नेमकं काय करू, आधी फरची की कपडे राहिलेले आहेत धुवायचे आणि इकडचं पण आवरायचं आहे पहा. आणि मी काय केलं होतं माहिती का, आज ना घरामध्ये टोमॅटो खतम झाले होते आणि पंचवीसला किलो टोमॅटो होते, तर टोमॅटो घेऊन आलेले आहे आणि लसूण स्वस्त झाला आहे आता. तर तिथं ना एकशे चाळीस रुपये किलो जे आहे ना तर लसूण होता, तर मी लसूण सध्या आणलेला आहे बरं का. त्यामध्ये अहो लसणाचं काय सांगू, इतक्या दिवस लसूण इतका महाग होता, तुम्हाला अक्षरशः सांगते की पावशेर आणून खाल्ला किंवा आत पाऊण आणून खाल्ला, कारण की तेवढा त्याचा रेटच झालेला होता. आणि आता कुठंतरी नवीन लसूण यायला लागलेला आहे, तर लसूण थोडंसं स्वस्त झाला आहे असं आहे. तर मग त्यामुळे मी जे आहे ते आणलं आहे. पण घरी आणल्याच्या नंतर जे आहे तर मग आई बोलत आहेत की हे जे आहे ना तर वल्ला आहे, त्यामुळे जे आहे ते त्यांनी स्वस्त दिला का, तर वल्ल्या लसणामध्ये मी बोलते की थोडासाच बसतो, म्हणलं असो राहू दे असं आहे. आणि बघा मी जे आहे ना आताच कांदे वगैरे घेऊन आलेले आहे आणि आता बाहेर टेम्पो आला आहे की शंभरचे तीन किलो कांदे आणि मी इथे चाळीस रुपये किलोने दोन किलो कांदे घेऊन आलेले आहे असं. पण असं चला हे जे आहे ते मोठे आहेत आणि टेम्पोवाले काय करतात माहिती का, निवडून देत नाही, अजिबात निवडून देत नाहीत. म्हणजे कसं की त्यांच्या हातानेच भरणार, आपल्याला अजिबात हात नाही लावू देत. आणि मला तर कसा कांदा लागतो माहिती आहे का, एकदम असे चांगले नाही. काही काही वेळेस काय होतं आपण स्वस्त म्हणून बघायला जातो आणि त्यामध्ये सडलेली येतात, मग ते खूप कसं तरी वाटतं असं आहे. तर असं चला तुम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि सकाळी उठल्यावर पण तुम्हाला सांगते सकाळी स्वयंपाक काय करू याचं एक खूप अवघड असतं. आणि तुम्हाला सांगते एक भाजी जर का मिस्टरांना केली तर मुलगा नेत नाही आणि मुलाला जर का केली तर मिस्टर घेऊन जात नाही. ते दोघांमध्ये जे आहे ना तर खूप कन्फ्युजन आहे. आणि मुलगी अजिबात तिखट खात नाही. म्हणजे घरामध्ये इनमिन जे आहे तर चार माणसं आहेत, पण त्या प्रत्येक माणसाची आवड वेगवेगळी आहे. त्यामध्ये मी तर खूप कन्फ्यूज होऊन जाते की मी नेमकं माझी आवड तर बाजूलाच राहते, कारण की कोणी मला नाही विचारत आहे आणि मी कधी कोणाला सांगत बी नाही की हां मला हे नाही खायचं मला ते नाही खायचं, कारण की का तर कामाच्या पुढं आणि त्यांना करून देण्याच्या नादात आपण आपल्या स्वतःला खरंच विसरून जातो, माहीत आहे का, असं आहे. तर चला सकाळी काय बनवलं आहे मी नक्की पहा. इकडे जे आहे ते मी आटा लावून ठेवला आहे, आट्याला अजून तेल लावलं नाही बरं का, तेल लावणार आहे. इकडे चालली आमच्या माशाची शाळेची तयारी. इकडे कांदापात करून घेतली बरं का आणि डाळ जास्त घातलेली आहे आज का, तर मला वाटलं की हे घेऊन जाईल, <coughs> पण हे जे आहे ना तर हे घ्यायला जे आहे ते डाळ नको म्हणते, पीठ लागले बरं का माझ्या हाताला, तर नको म्हणत आहे. तर इकडे मी त्याला जे आहे ते सुकी डाळ बनवत आहे. ना तर तिखट पाहिजे ना तर काय पाहिजे, खूप अवघड आहे मुलाचं असं. चला तर ह्याला डाळ करून देत आहे. त्यासोबतच मला इकडे जे आहे ना चपात्या पण करून घ्यायच्या आहेत बरं का, कारण की कसं ना मिस्टर पण जाणार आहेत.
असं चाललेलं आहे. तर हे दोन मिनिटामध्ये होऊन जाईल डाळ. इकडे चहा वगैरे झालेला आहे. तर चला मी अगोदर आट्याला तेल लावून घेते, म्हणजे मऊ आटा होऊन जाईल, कारण की खूप वेळ झाला म्हणजे मळून ठेवलेला आहे. काय करणार, इथं बघा असा राडा असतो बोलू असं आहे. आणि इकडे चाललेला आहे माझा स्वयंपाक. आणि मी जे ते सकाळी सकाळी अशीच असते बरं का, असं रुमाल तिथंच असाल बघ. इकडे पिल्लू झोपलेले खाली दिसलं का, पहा कसं झोपले, खूप भारी आहे. आता ह्यांना आवरून द्यायचं, या दोघांचं आवरून झालं ना की त्यानंतर पिल्ल्याचं आणि माझं स्वतःचं आवरायचं इथे. आणि त्यांना म्हणजे नऊच्या नंतर जे आहे ते आम्हा दोघींचं असते आणि सकाळी सहा ते आठपर्यंत या दोघांचं असते. असं चला आता हे आतापासून म्हणजे हे जे आहे ना साडेआठ पावणे नऊला जे आहे ते जातो बरं का. आणि मिस्टर बी आहेत आज थोडंसं जे आहे ते लेट जाणार आहेत, म्हणजे त्यांना पण असं म्हणजे ते म्हणजे राहू दे थोडंसं लेट जातो. या नाश्ता करून घ्या. तर चला त्यांना नाश्त्याला देते, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करा. झाली तुम्ही नाश्ता नको म्हणतायत, मला वाटलं तुम्ही करताय. नको. डाळ लाईटीला काय झाले आज, काय माहिती लाईट गेली.
क्या मालूम बाबा, लाइट हुआ
हाँ ना बबुआ, क्या हुआ क्या मालूम
तो नहीं कुछ मालूम मालूम नहीं ना.
नहीं ना मालूम बाबा, क्या करे बताओ. और मालूम है हमने ना मोबाइल भी नहीं लगाया चार्जिंग पे. अरे बाबा ऐसा ही होता है हमारे साथ, जब भी हम नहीं लगाएंगे तो लाइट चली जाएंगी. आहे ना. हम्म हम्म कुछ तो गडबड है दया.
सामान आणतो ते.
आणा आणा
राहू दे की माझा डबा ह्यात नाही.
चालतंय, कधी बी घेऊन या, तसं काय नाही.
काय?
सामान आणायचं म्हणलं तर हेल्मेट लेकर जाने वाले है आप नो. थंडी हम्म हम्म आता हे हात घेते यूज करते.
अंगठीने कसं होईल रे? अंगठीने
मला हे ना असं हेच करता येत नाही माहिती, ज्या हाताची आपल्याला सवय असते ना त्याच हातानं सगळे काम फास्ट करता येते. उजव्या हाताची सवय कुणी कोणी बघ डावखोरा असते त्यांच्याच बरोबर होते. झालं बाबा आता थंडी.
लेफ्टी असतात काय काय आणि आपण राईटी सगळेच.
हां राईटी <laughs> लेफ्टीवाल्या माणसांचं काम फास्ट होत आहे मला असं वाटतंय, राईटीवाल्यापेक्षा बी. का तर ते असं असं करता असं <laughs> मला मला जे आहे ना तर तसं नाही करता येत. एक चमचा.